शहादा येथील जलसाक्षरता विषयक 2 दिवसीय प्रशिक्षणात सावळा गोंधळ. शहादा तालुक्यातील जलसाक्षरता अभियानांतर्गत तालुक्यातील सरपंच, ग्रामसेवक तसेच अंगणवाडी सेविका यांचे 2 दिवसीय प्रशिक्षण एका खाजगी समितीमार्फत आयोजन करण्यात आले होते. त्या प्रशिक्षणादरम्यान जलसाक्षरता संदर्भात गावातील पाण्याविषयी समस्या व अडीअडचणींचा सामना कसा करावा याबाबत मार्गदर्शन करण्यासाठी हे प्रशिक्षण आयोजन करण्यात आले होते. परंतु या प्रशिक्षणात ज्यांना प्रशिक्षण द्यायचे आहे त्यांनाच वेळेवर जेवण नाही, बसण्याची सुविधा नाही तसेच पाण्याचीही वानवा या ठिकाणी दिसून आले. जेवण देण्याकडे.
गावातलं जे जलजीवन मिशनचं कार्य अपूर्ण राहिलेलं असेल ते तुमच्या माझ्या मार्फत पुढे जावं आणि आपलं गाव उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करू. माझे दोन शब्द संपले.